जय शिवराय. मा मी जय शिवराय शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष. मी हे एकला चलो रे, एकटा एकटा येणार होतं, ही एवढी आली तरी त्यांना म्हणलो होतो ना काही मी एकटा जाणार आणि धरणात बुडी मारणार. कारण काय आहे की या ही धरणाची भिंतच माझ्या वीस एकर जमिनीमध्ये बांधलेली आहे आणि मला तिकडे जमिनी दिला नाहीत. तेव्हा आता पाणी त्यांचं राहिलं आहे गुडघाभर आणि ते म्हणतायत खोटं, कागदावरती खोटं सांगतात ते सगळ्या याला व्हॉट्सअपवरती सगळे ते जे चर्चा करतात ना, त्यांना काय माहिती इथं पाणी आहे का ना, गुडघाभर पाणी आहे, मी उडी मारून दाखवतो. आता इथून पुढे समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इतके टक्के साठ टक्के काय असेल ते नाहीच आहे पाणी आहे असं समजून इथून पुढे जर आम्हाला शिरोलीपर्यंत पाणी सोडलं गेलं नाही तर आम्ही मनसे स्टाईल, मी मनसेचा बी आहे, ते मनसेचे आहेत, आम्ही मनसे स्टाईल
नाही, हे मनसेचे नाही, ते मनसेचे नाही.
पवार साहेबांच्या गटाच आहे.
नाही नाही हे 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 आम्ही दोघं मनसेचे आहोत. मनसे स्टाईल आंदोलन करू, मग त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील. तुम्ही हे निवेदन तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्या आणि त्यांना सांगा की मी म्हातारा झालेलो नाही, मी माझं वय त्र्याऐंशी म्हणजे अजून तेवीस वर्षाचा मी तरुण आहे, अजून तेवीस वर्ष राहिलीत ना, मग तेवीस वर्षाचा मी तरुण आहे. आता मी धरणात उडी मारील आणि मी ऑफिस तुमचं जे ऑफिस आहेत त्या ऑफिसची मोडतोड करून टाकील, सोडणार नाही. मी तसा हट्टी आहे माणूस आहे, मी पैलवान आहे, मी खळखट्या जोडीला माझ्या हा आहे पैलवान गडी. तेव्हा तेव्हा तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगा.
पुढे निवेदन कुठे?
हे काय साहेब आहे?
निवेदन नाही, निवेदन तेच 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 दाखवायचं.
हा, जर त्यांना हा जरा. हा.
सर, तुम्हाला आता शेतकरी संघटनेचे निवेदन दिलेलं आहे, या संदर्भामध्ये तुम्ही पुढे काय करणार आहात?
मी तात्काळ आता इथनं हे आंदोलन आता स्थगित झालेलं आहे. त्यांचं निवेदन मी स्वीकारलं आहे. हे निवेदन मी आमच्या कार्यकारी अभियंत्यांकडे पुढील कार्यवाहीसाठी.
सर, आजच्या तारखेला धरणामध्ये पाणी किती टक्के आहे?
सात पॉईंट बारा टक्के.
खोटं
आता धरणात धरणामधून जे खाली पाण्याचा फ्लो चालू आहे सर, ते पाणी बंद कधी होणार आहे?
हो, साडेतीन चारच्या दरम्यान आपण कंटेंट आपल्या डिझायर कंटेंटला आल्यानंतर आपण ते बंद करणार.
नाही, लगेच बंद करा ना, आम्ही कशा करता आलो इथं, नाही तर उडी मारू. आता मी उडी मारतो.
मागणी काय नेमकी?
काय काय मागणी याची तुमची पूर्ण करतील असं काय?
मागणी काय?
अहो आता पाणी ते म्हणतात आज सोडू उद्या सोडू बंद करू, उद्या बंद करू आज बंद करू. आठ दिवसापासून मी आंदोलन पुकारले की तुम्ही पाणी बंद करा नाहीतर आम्ही डोहात उड्या मारू. पण त्यांनी
त्यांनी तुम्हाला लेखी पत्र दिले ना?
कधी आत्ता काल,
हो, मग आता काल जर दिलं,
अहो काल ते जागे झाले तर पाणी आहे का डोहामध्ये? बघा ना पाणी किती आहे,
त्यांचं म्हणणं असं आहे की मागच्या वर्षापेक्षा या वर्षी धरणात पाणी जास्त आहे.
कुठे दाखवा ना.
साहेब कागदावर, हो साहेब कुठे आहेत? शाखा अभियंता साहेब, सांगा काय परिस्थिती मागच्या वर्षी काय
हांडे साहेब कोण आहे हांडे?
हे साहेब
नाही.
हे हे- हे तुम्ही सांगते ना.
आणि आता मग आम्हाला सांगा, तुम्ही टक्केवारी ठरवता कशी काय? टक्केवारी ठर पाणीच नाही, तुम्ही टक्के कसे काय सांगता?
नाही, आता कसं आहे माहिती का, की आता सातशे सातशे एम सी एफ टी आपला मृत साठा आहे, अजून आपण जास्त साठवत नाही गेलेलो.
कसे? हा हा मग हे मूर्त हे काय हे ब- जगलेला साठा आहे का?
तुम्ही आता
उपयुक्त साठा उपयुक्त
उपयुक्त
अहो दिसतंय का पाणी?
उपयुक्त आणि मृत मिळून किती आहे? किती टक्के धरणात पाणी?
तुमच्या कागदावर असेल ना तुमच्या,
सहा पॉईंट तेरा
सहा
तसं नाही हो, तुम्ही चुकी सांगताय.
मिळून किती
तुम्ही तुम्ही आता इथं सात सांगितलं ना, सातशे.
सातशे एम सी एफ,
हा, आणि तुम्ही आता हे म्हणताय ना, तुम्ही उपयुक्त असं सांगा दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे त्यातून तो
उपयुक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी,
मग त्याच्यात
मिळून
त्याच्यानंतर हे दोनशे अठ्ठ्याऐंशी.
मुक्त साठा थांबा थांबा.
क्लिअर पाहिजे.
अहो याच्यामध्ये
म्हणजे शिल्लक फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीच आहे.
हो,
मग आपण वापरू शकतो आता, खाली खाली सोडू शकतो किंवा काय उप उपयोग
नाही, आता कसं आहे, आपण बंद
पा- पाणीच नाही ना, तुम्ही बंद काय करता?
धरणात पाणीच नाही राहिलं म्हणजे
कागदावर आकडेवारी काढली तुम्ही, त्याच्यानंतर किती
धरणात जमिनी जाऊ
तारखेला धरणामध्ये किती पाणी शिल्लक आहे?
किती वाजेपर्यंत?
सहापर्यंत
हा, मग त्याच्यानंतर आता कमीच होणार ना.
चालू आहे ना.
सात पॉईंट बारा टक्के शिल्लक आहे.
सात पॉईंट बारा टक्के पाणी
हो,
शिल्लक
धरणामध्ये शिल्लक
किती आवर्तन जुन्नर तालुक्याला पुरेल, आपल्या तालुक्याला
अहो
आवर्तन नाही होऊ शकत.
नाही, शेती
प्यायला पाणी
आता याच्यात आपल्याला नगरपालिका, नंतर शिरगुजी पंचायत
शेतीला पाणी जाऊ शकत
मागच्या वर्षी मागच्या वर्षी आपण पाणी बंद केलं किती
म्हणजे किती वेळा जाईल?
नाही, शेतीला काही पाणी होणार.
मागच्या वर्षी
पाणी बंद केलं तेव्हा
आणि किती तारखेला बंद केलं? आणि किती तारखेला बंद केलं?
मागच्या वर्षी
तारीख तर नाही आहे माझ्याकडे. मागच्या वर्षी आपल्याकडे सतराशे नऊ एम सी एफ टी पाणी शिल्लक होतं.
सतरा टक्के ज्यावेळेस पाणी मागच्या वर्षी बंद केलं ना, धरणाला अवघं पाच टक्के पाणी साठवलं मागच्या वर्षी सुद्धा.
आणि आता
या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त आहे.
कागदावर
कागदावर
कागदावर आहे, तिथं
कागदावर
प्रत्यक्ष इथं
मागच्या वर्षी पण
पाणी नाही.
नाही नाही,
कागदावर होतं.
पाणी दिसत नाही ना.
नाही
हा,
प्रत्यक्षात आहे ना,
अहो धरणात पाणीच नाही.
ऐका ना,
सगळं हे चाललंय कागदावर चाललंय.
हा
मागच्या वर्षी पण कागदावर होतं. मागच्या वर्षी पाणी पुरलं, या वर्षी पाणी पुरायला पाहिजे, हीच आपली सगळ्यांची मागणी.
कस काय पुरत पाणी नाही ते?
नाही नाही, हे सांगतात ना त्यांच्या का आकडेवारीनुसार, कागदावरच्या आकडेवारीनुसार जसं गेल्या वर्षी पाणी पुरलं तसं त्यांनी त्यांनी ते लोकांना पाणी द्यायचं.
अहो मागच्या वर्षापेक्षा जास्त आहे. गेल्या वर्षी पाच टक्के होतं असं त्यांचं म्हणणं आहे. पाणी बंद केलं तेव्हा
कागदावर जर शिल्लक असेल त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या वर्षीप्रमाणे, तर त्यांनी ते पण त्यांनी तसं त्याप्रमाणे लोकांना
धरणात पाणी नाही पण कागदाव आहे,
धरणात पाणी आहे असं
पाणी द्यायचं.
पाणी कमी आहे धरणात.
हो, नाही दिलं तर नाही दिलं तर काय करायचं?
धरणात पाणी नाही, कागदावर पाणी आहे.
नाही.
अहो कागदावर पाणी आहे, धरणात नाही.
तसं नाही साहेब,
आपण तुम्ही व्हिडिओ घ्या,
पाणी किती आहे आणि ते त्यांना माहिती द्या की पाणी किती उपलब्ध आहे आणि किती सोडणार
बोली का तिथं जास्त
अहो खाली
आजपर्यंत, बंद कधी
खोली आहे,
गाळ आहे तिथं,
करणार ते सांगा त्यांना.
सांगितलं ना.
तिथं गाळ आहे, गाळ गाळ, पाणी नाही, खाली गाळ आहे.
खाली खोली जास्त आहे की धरणाचे.
अहो तुम्ही आम्हाला खोटं बोलताय.
ते इंजिनियर
खाली गाळ आहे तिथं आणि पाणी आहे, येऊ गुडघाभर पाणी आहे, गुडघाभर.
प्रत्यक्ष तुम्ही धरणाकडे पाहा, धरणाकडे पाहून सांगा पाणी किती.
ते बघा तिथं. चला मी उडी मारतो आता, उडी मारून पोहून दाखवतो तुम्हाला पाणी इथं.
आपल्या साईडला किती पाणी आहे? एवढंच पाणी का आणखी मागं पाणी आहे?
पाणी मागे पस्तीस किलोमीटर
आहे ना पाणी आहे, ते म्हणतं पाणी आहे.
साहेब, तुम्ही आता एक प्रश्न केला, एक प्रश्न आता तुम्ही केला का तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा तेवढं पाणी आता आहे
जसं जसं कमी होईल तसं ते पुढे येईल ते पाणी. तसं आहे ना, मग तर सांगा ना त्यांना.
जास्त आहे.
जास्त आहे आज, बरोबर आहे. आणि तुम्ही आता मगाशी म्हटलात का आपण खाली आवर्तन सोडू शकत नाही, आता
प्यायला पाणी सोडणार.
प्यायला सोडणार, फक्त प्यायला सोडणार.
प्यायला प्यायला
शेतीचा विषय आहे,
हो,
आता मेन म्हणजे शेतकऱ्यांचा विषय आहे. गेल्या वर्षी कसं शेतकऱ्यांना पण पाणी पुरलं, तुम्ही आता पाणी शिल्लक आहे जास्त आणि शिल्लक लोक देणार नाही, आणि मग कसं
शिरोलीपर्यंत
नाही
करायचं?
शेतीला आवश्यक आहे.
ऍक्च्युली तसं नाही, पाणी प्यायला सोडतो, प्यायला सोडलं द्यायचे पाणी.
हा हा शेतकरी रेकॉर्डिंग विषय
किती दिवसांनी सोडणार? किती किती दिवसांनी अंतराने सोडणार? नदी कोरडी नाही पडली पाहिजे.
नाही
जुन्नर शहरात आहे. त्यांचा जो प्रोग्राम आपल्याला ते देतात की आम्हाला पिण्यासाठी किती दिवसांसाठी, तर ते आपल्याला प्रोग्राम देतात.
नाही ते ते तसं ते सोडणार
आपण प्यायलाच पाणी सोडतो आणि आपण ते वापरतो प्यायला.
वापरतो हा प्यायला वापरतो.
शिरोलीपर्यंत, शिरोलीपर्यंत तिकडे खूप बाग आहे ते इंच आणि इंच, इंच आणि इंच
नाही नाही डॉक्टर साहेब थोडं थांब.
आता आहे साहेब,
एवढं इथं पाणी गुडघा भरण, ते पाणी माग कसं असेल?
माझा फायदा जास्त राहतो.
मागे खूप पाणी आहे. हो, स्वतः मी
मागे खूप पाणी आहे,
अहो तुम्ही माझं ऐका, इथं गुडघाभर पाणी ते माग पस्तीस किलोमीटर जाईल कसं?
पाहिलेलं आहे.
येतं ना साहेब.
नाही नाही तसं नाही, ते
अहो तुम्ही
ते मोहित शेटला माहिती आहे, ते काही नवीन नाही आहे.
ते बॅक बॅक वॉटर आहे ना, असं ते
बॅकवॉटर जे आहे ना साहेब, ते वरतून लेवल खाली खाली येत जाते.
आपला मुद्दा काय आहे, आपल्याला पाणी पुरलं पाहिजे, प्यायला
मुद्द्यावर चर्चा
पाणी पुरलं पाहिजे.
पाणी पुरलं पाहिजे.
करा, मुद्द्यावर चर्चा करा.
ते कसं किती शिल्लक आहे काय आहे ते माहित नाही, आम्हाला पाणी पुरलं
तुमची मागणी काय सांगा डॉक्टर साहेब, तुमची
आम्हाला
पाहिजे,
मागणी काय?
प्यायला पाणी आणि शिरोलीपर्यंत हजारो एकर जमीन बागायती खाली आहे.
पुरलं पाहिजे. त्याच्या खाली त्याच्या खाली जुन्नर तालुक्याला
हा, तिथे सगळा भाजीपाला जुन्नर जुन्नर तालुका ते जुन्नर तालुक्या जुन्नरपासून तर शिरोलीपर्यंत हजारो एकर जमिनीवरती बागायती आहे सध्या. कांदे जरी निघाले तरी धना अमकं तमकं सगळं फ्लॉवर कोबी हे सगळं उत्पादन जळून जाईल, ऊसही जळून जातील.
गुरांना प्यायला पाणी,
माझा वीस एकर ऊस जळाला आहे दोन हजार चौदा साली. ते
तुम्ही तुमच्या ऊसासाठी आले का लोकांसाठी आले?
लोकांसाठी आलोय, पण माझंही
लोकांच्या पाणी पिण्यासाठी.
लोक कुठे आहेत? लोक कुठे आहेत?
जळतंय ना, माझंही जळतंय ना.
एकला चलो आंदोलन,
लोक कुठे आहेत?
हा, हे काय
लोक कुठे आहेत?
एकला चलो आंदोलन.
याच्यापेक्षा काय पाहिजे?
तसं नाही, लोकांनी कुठं?
मी काय सांगितलं, मी आंदोलन पुकारले म्हणजे एकला चलो रे, मी एकटा येणार, त्याच्यात एवढी आली ते नशिबे. मी बाकीच्या शेतकऱ्यांना बोलवलं नाही. कोण कांदा काढते, कोण लागवडी करते, कोण शेताला खतं घालते.
आता तुमची मागणी काय?
हा, मागणी तेच नाही इथं.
तुमची मागणी
हे पाणी ते, ते सांगतात ते खोटे असं माझं म्हणणं आहे. आणि हे पाणी पुरेल किंवा नाही हे सांगता येत नाही. यांनी हे आता अजूनही बी चालले पाणी ते बंद करा, लगेच बंद करा, तेवढंच पाणी आम्हाला होईल. तुम्ही आता किती वाजता बंद करणार आहे?
आम्ही तीन ते चारच्या दरम्यान म्हणतो.
अहो चार वाजेपर्यंत लय पाणी जाईल.
आता जेवढा आम्हाला कंटेंट सांगितलंय तेवढा तर ठेवावा लागेल.
नाही मग आता आम्ही तिकडे हे करणार, तुमचा तो दरवाजा तो ब- बंद करून टाकणार.
जाऊ ना, बंद करू.
बंद करतील ते सांगितले
कधी बंद करता?
करतील आता ते आपलं झालं का हा लावतील करतील लावू
लगेच बंद करा ना. हो, आता तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत
साहेब, डॉक्टर साहेब, जर भविष्यकाळात पाणी पुरलं नाही तुमची भूमिका काय राहील भविष्यकाळासाठी?
भविष्य काळासाठी आता काय सांगायचं त्यांना? येऊ पाणी नाही राहणार, मग त्यांना येऊन मारता का?
त्यावेळेस पाणी नाही राहणार, उड्या मारावं लागेल. आता पाण्यात उड्या मारणार होतो, भविष्यात मातीवर मारावं लागेल.
खडकावर उड्या मार, खडकावर खडकावर उड्या मार.
दुसरं काही नाही, त्यांना मारायला पाहिजे. कसं काय मारणार? अधिकारी लोकांना मारता येईल का?
कायदा हातामध्ये घ्यायचा नाही, कायदा हातामध्ये घ्यायचा नाही. एक लक्षात ठेवा टेक्निकली की मागच्या वर्षी जेव्हा धरणातलं पाणी खाली बंद केलं तेव्हा पाच टक्के पाणी होतं, आता आहे सात टक्के.
खोटे आहे ते दिसतं.
कागद बोलतोय, अहो कागद
तुम्ही पाहा तिकडे कागद काय करतो मरू द्या कागद, तिथं बघा ना मागं कॅमेरा फिरवा पाहू.
अहो साहेब मी पाहून आलोय, पाठीमागे सगळ्या गावांना जाऊन आलोय.
<laughs> पण पाणी इथं गुडघा बरं आहे.
साहेब काय बोलतो गुडघाभर?
हो, गुडघा पाणी किती आहे? गुडघा बरं आहे का नाही? तुम्ही
त्यांना विचार, पाणी पाणीवाले ते आहेत.
अहो गुडघाभर काय
<laughs>
पाणीवाले ते आहेत.
नाही साहेब, गुडघाभर
आता तुम्ही
साहेब मी याची वकिली करत नाही, जी
हा.
तुम्ही इन्स्पेक्टर आहात, तुम्ही शेतकरी आहात, इथं पाणी बघा,
वस्तुस्थिती ती आहे.
पाणी आहेच ना, पण त्याची तंतोतंत मोजणी मापणी जी आहे ती तुम्हाला ते देतील ना, जे संपदावाला देतील.
गुडघाभर पाणी आहे. अहो ते खोटे देतात,
कागदपत्रे आहेत ना साहेब, आणखी काय
कागद कागद खोटा आहे,
साहेब खोटं दिलं ते सस्पेंड होतील, खोटं कशी देतील?
असं कसं काय ते देतात ते माहिती.
काय पोर खेळ आहे कोण साहेब?
लय लय मॅन्युप्युलेशन करता येते,
नाही नाही नाही
नाही चुकीचं त्यांना कसं देता येईल? त्यांना काय
मॅन्युप्युलेशन करता येते.
नाही
दोन हजार
त्यांना काय चुकीचं
दिवस
चौदाला
कसं देता येईल? नाही
साहेब दिवस खूप कठीण आहे, एक शब्द खोटा बोलला की घरी जातो.
हो दोन हजार चौदाला असंच झालं आणि दोन हजार चौदाला असंच झालं आणि जळालं सगळं बागायती.
आमचा मुद्दा काय आहे शेतकरी संघटनेचा, का धरणं ही आपल्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी शेतकऱ्यांच्या गेलेल्या आहे जुन्नर तालुक्यातल्या. आतापर्यंत विहिरीचं पाणी टिकतं, बोरचं पाणी टिकतं, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते पाण्यावर शेती होत असते. परंतु खरी पाण्याची गरज ही इथून पुढे आहे. आणि आता जर धरणातलं पाणी कमी झालं, भविष्यात शेतकऱ्यांनी त्यांच्या ऊसाची पिकं बारामाही आहे, फळं पिकं असतात बऱ्याच जणांना, तरकारीला बाजार हिवाळ्यापासून नोव्हेंबरला जे बाजार पडतात तरकारीचे, ते फेब्रुवारी मार्चपर्यंत तरकारीला भांडवल सुद्धा निघत नाही. खरे बाजार कधी असतात? मार्च एप्रिलला ज्या लागवडी होतात ते जून जुलैपर्यंत बाजार वाढतात तरकारीचे.
आपण पाणी हक्क कधी सांगू शकतो? कधी सांगू शकतो?
पाणी पाणी आपलंच आहे ना, पाणी
बारा महिने
नाही
कधी सांगतो?
जर आपल्या जमिनी
ज्यावेळेस
माझी
पाणीपट्टी भरली पाहिजे ना,
पाणीपट्टी भरली पाहिजे.
वीस एकर.
हो म्हणजे आपण
पाणीपट्टीच भरायची नाही आणि
हम्म
आपल्या लोकांनी हो.
पाणी आम्हाला ठेवा म्हणायचं.
हो ते ते धरण ते धरण आहे ना, माझ्या वीस एकर जमिनीत धरण आहे.
शेतकऱ्यांना आम्ही आव्हान केलंय की आपल्या सगळ्या पाणीपट्ट्या शंभर टक्के भरल्या पाहिजे.
ती जे काही भिंत आहे ना, ती भिंत माझ्या जमिनीत आहे,
तुम्ही शेतकऱ्यांना आव्हान काय करता?
पाणीपट्टी शेतकऱ्यांनी पाणीपट्टी भरली पाहिजे.
वीस एकर.
जर आपल्याला पाणी पाहिजे असेल, आरक्षित केलं पाहिजे, पाणीपट्टी भरली पाहिजे,
पाणी आरक्षित केलं पाहिजे, पाण्यावर आपला हक्क ठेवला पाहिजे. पाणीपट्टीच भरायची नाही आणि पाणी खाली जाऊन द्यायचं नाही.
नाही आमच्या,
लोक पाणीपट्टी भरताय
पाणीपट्टी भरली पाहिजे.
अहो
मध्यंतरी आपण मीना नदीच्या तिथं आंदोलन केलं होतं, त्यावेळेस देखील शेतकऱ्यांना पाणीपट्टी भरायला सांगितलं, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी भरल्या.
साहेब, लोकांनी पाणीपट्टी भरली पाहिजे.
आम्हाला पाणीपट्टीच नाही भरायची.
पाणीपट्टी भरलीच पाहिजे, त्याला आम्ही समर्थन.
आमच्या जमिनी गेल्यात आणि तिकडच्या आमच्या जमिनी गेल्या, थांबा, आमच्या जमिनी गेल्या, तिकडं जमिनी मिळाल्या, थांबा, तिकडं जमिनी मिळाल्या शेतकऱ्यांना. तिथल्या पूर्व पूर्वपट्ट्यातल्या लोकांनी आमच्या शेतकऱ्यांना फार बांबू काढले आणि हाकलून लावलं तिथं जमिनी. शेवटी त्या शेतकऱ्यांनी जमिनी ते परत केल्या आणि इकडं त्याचे पैसे घेतले. इथं जमिनी दिला नाही. तिकडच्या पूर्वपट्ट्यातल्या लोकांनी इथल्या शेतकऱ्यांना जमिनी दिली नाही, मला नाही दिली, मला नाही. वीस एकर जमीन माझी धरणाच्या क्षेत्रामध्ये.
कुठल्या धरणात?
येडगावचं धरण, येडगावची भिंत माझ्या जमिनीत आहे. मी तुम्हाला सातबारा दाखवू का?
बॅकवॉटर ना
बॅकवॉटर नाही, धरणच माझ्या जमिनीत आहे.
कुठल्या गावात?
येडगाव, मेहरवाडी.
जमीन आहे.
हा,
आमचं एवढंच म्हणणं आहे की जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी जर धरणामध्ये गेल्या असतील तर या पुढील काळामध्ये पाण्याचं योग्य नियोजन व्हावं आणि योग्य नियोजन झाल्यानंतर शेतकऱ्यांची जी पिकं आहेत त्याचं नुकसान झालं नाही पाहिजे, जेणेकरून शेतकरी मोठ्या प्रमाणात भांडवल खर्च करतो. भांडवल खर्च केल्यानंतर पाण्या वाचून जर पिकं जळाली तर शेतकरी आर्थिक अडचणीत येऊ शकतो. म्हणून डॉक्टर साहेबांनी जे एकला चलो आंदोलन पुकारलं होतं, त्यांनी एकला चलो पुकारलं, परंतु डॉक्टर साहेब शेतकऱ्यांसाठी लढणारे आहेत आणि त्यांचं ऐंशी वय असताना देखील धरणात उडी मारण्यासाठी ते निघाले.
आम्ही बरोबर
म्हणून आम्ही सर्वजण सन्माननीय मोहित शेठ ढमाले आहे, मी स्वतः आहे, मनसे शेतकरी संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे, माझ्याबरोबर संपूर्ण पक्ष आहे, रितेश दळवी आहे मनसेचा विभागाध्यक्ष आहे.
तुम्ही कोण कोण आले?
त्याचप्रमाणे सर्वच आम्ही जे सर्व पक्षाचे
सर्व म्हणजे हा
कागदोपत्री
पदाधिकारी
पाच
कागदो
हा पाच दहा
सर्व. हा.
आता मी एकटा, मी धरण आंदोलन एकट्याने पुकारले.
आंदोलन एकलाच होतं, आंदोलन एकट्यानेच पुकारलं होतं. आपण जर सांगितलं असतं का आंदोलन मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात झालं असतं, परंतु शेतकऱ्यांचा आता कांदा काढणी चालू आहे, कुणाला आता पाणी नाही, त्यानंतर ऊसाला पाणी भरणं, असं असे
एकला चलो रे.
वाजवायचं आहे ना, आपल्याला शेतकरी मारायचं आहे.
शेतकऱ्यांचे कामं अडवून त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आंदोलन, आणि त्यात पण प्रशासनाने सांगितलं होतं आम्ही आज पाणी बंद करणार आहे,
ते ऍडजस्टमेंट आपण करतो. गेलं कागदावर आपल्याला दाखवता येईल.
ऑफिशियल नाही बोलू शकत.
नाही, कागदावर
परंतु आंदोलन पुकारल्यानंतर ते आंदोलन झालं पाहिजे म्हणून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी, शेतकऱ्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. आम्ही आंदो जलसंपदा विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी पत्र देऊ.
त्यांना एक.